नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke हे निवडून आल्यानंतर नगर दक्षिणमधील राजकारण सध्या बदलू लागलं आहे. महाविकास आघाडीमध्ये स्थानिक नेत्यांमध्येच भावी अंतरांचे बोर्ड लागले आहेत. तर भाजपाच्या शहराध्यक्षांनी थेट पंकजा मुंडे यांनीच नगर शहरामधून निवडणूक लढवण्याची मागणी केली आहे.
भूमिका अशी आहे की नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही थोड्या मताधिक्यानं पंकजाताई या पराभूत झाल्या. वास्तविक पाहता त्याची वेगवेगळी कारणं असू शकतील, परंतु अशा काळामध्ये माणसाचं एक मॉरल ढासळत असतं, एक नैराश्यसुद्धा येत असतं आणि म्हणून अशा वेळेस महानगर आपल्या नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये अहमदनगर शहरामध्ये सुजयदादा विखे पाटील यांना चांगल्या प्रकारचं मताधिक्य इथं मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीला पोषक अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी असल्या कारणामुळं मी पंकजाताईंना विनंती केलेली, म्हणजे तशी प्रदेशाध्यक्षांना विनंती केली की त्यांना नगर शहरामध्ये विधानसभेची निवडणूक करण्यासाठी आम्हाला द्यावं.
तर काँग्रेसने माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी नगर शहरामधून निवडणूक लढवण्याची मागणी केली आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांचा पराभव करून महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke हे निवडून आले आहेत. nilesh lanke यांच्या निवडून येण्यामुळे अहमदनगर शहरामध्ये जिल्ह्यामधील राजकारण बदललंय. अहमदनगरमधून पंकजा मुंडे यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी नगर शहराच्या शहराध्यक्ष यांनी केली आहे. तर माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी अहमदनगर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची मागणी केली आहे.
स्टार्ट. आपण अ, बाळासाहेब थोरात यांनी नगर शहरातून विधानसभा लढवावी अशी मागणी केली, मग काय?
बाळासाहेब थोरात साहेबांनी इथं एक नगर शहरातून उमेदवारी आमदारकींच्या संदर्भातलं लढवावी अशी मी आमचे अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री खरगे साहेब व त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष नाना पटोले साहेब व आमचे जे इथं प्रभारी आहे महाराष्ट्र प्रदेशचे ऑल इंडियाने पाठवलेले, तर त्यांनासुद्धा आम्ही इथं मागणी केली का पक्षाचे महाविकास आघाडीचा एक आमदार वाढण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी माननीय बाळासाहेब थोरात साहेबांना उमेदवारी द्यावी का जेणेकरून आपल्या काँग्रेस पक्षाचा एक आमदार बी वाढेल आणि आमच्या नगर शहराचा विकास पण होईल. हा महत्त्वाचा प्रश्न मांडून दोन्ही आमचे स्वार्थ, नगरकरांचे स्वार्थ आहे आणि त्याच्यात पक्ष संघटना पण मजबूत होईल एवढे सांग साठी आम्ही त्यांची डिमांड केलेली आहे.